नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आज ना का मटनची, रविवार आहे, आज मटनची भाजी बनवणार आहे. 1 किलो मटन आहे हे वाला. तर याच्यामध्ये आता मी नाही का हळद टाकून राहिली. आणि 1 चम्मच नाही का मीठ टाकून राहिली. याला मिक्स करू, हळद मीठ मिक्स करते. 1 किलो मटण आहे. आता हे मटण आता मी नाही का कुकरमध्ये हे करते, कुकरमध्ये शिजवणार आहे. राहिली. याच्यानं 1 चम्मच तेल टाकून राहिली. मी साध्या पद्धतीने करत आहे, खूप काही असं हे करून नाही राहिली. आता हे पण मिक्स करते मी याच्यामध्ये. याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, असंच याला छान शिजू द्यायचं. एक वाफ येऊ द्यायची, एक शिट्टी येऊ द्यायची. करून राहिली मी, पाणी वगैरे काही टाकलं नाही, असंच शिजवते याला. याला एक शिट्टी होऊ देते फक्त. हे पहा, आता अद्रक आहे, लसूण आहे, टमाटर, मिरची आणि हे कांदा, खोबरं, हे सगळं मी नाही का भाजून टाकते पूर्ण. आणि आता याला नाही का मग भाजून टाकून नाही का याला बारीक करून दाखवते तुम्हाला. गॅस चालू केला, कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता कांदा भाजून टाकते अगोदर. कांद्यामध्येच आता खोबरं पण टाकून एकत्रच पूर्ण भाजून टाकत आहे मी. कांदा पण होते, खोबरं पण होते, तोपर्यंत दोन्ही पण होते मिक्स चांगले एका वेळेस.
आता कांदा आणि खोबरं आता आपलं थोडंसं लालसर आलं आहे. त्याच्यामध्येच आपण अद्रकचे आल्याचे तुकडे टाकू. लसूण टाकत आहे मी. तुमच्या गरजेनुसार लसूण अद्रक टाकायचं. म्हणजे एका वेळेसच पूर्ण नाही का टाईमही कमी होते, कमी लागते ना, सगळं साहित्य एका वेळेस भाजणं पण होते. त्याच्यामुळे ना का सगळं एकत्रच करून राहिली मी. थोडा गॅस कमी करून राहिली. त्याच्यामध्ये आता मिरची पण टाकून राहिली मी. सगळं एकत्रच भाजून राहिली सगळं. आता काय याच्यामध्येच मी टमाटर पण टाकून राहिली एक सगळं. आता प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार करते, कारण ते एक एक टाकत जाते, भाजत जाते आणि एक एक काढत जाते. मी तशी करून नाही राहिली, कारण मी खेड्यावरची बाई आहे. तर मी एकत्र सगळं आता एक एक भाजलं सगळं करून राहिली. त्याच्यामध्ये आता तेजपान टाकून राहिली. एकत्र पूर्ण आपलं बारीक होऊन जाते, एक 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 काढण्यापेक्षा. आता हे नाही का थोडासा खडा मसाला, जिरं, कलमी मिरे, लवंग, साय जिरं, आपले थोडं थोडं भेंडी विलायची हे टाकून राहिली याच्यामध्ये. आता हे पण छान परतून टाकू याच्यामध्ये. हे सगळं एकत्र होऊन जाते एका वेळेसच पूर्ण. आम्ही आता खेड्यापाड्यामध्ये आम्ही असंच बनवतो एकत्र. आजकाल आता एक एक वस्तू नवीन नवीन प्रकारच्या बनवते. पहा आता झालं नाही का 2 मिनिटामध्ये, 2-3 मिनिटामध्ये पूर्ण भाजभूज करून सगळं तयार झालं. पाहू शकता तुम्ही. पहा अशा प्रकारे. आता मी गॅस बंद करते आणि थंड होऊ देते आणि याला बारीक करून तुम्हाला दाखवते मी. झालं का नाही पहा आता किती छान सगळं. त्याच्यामध्ये पुन्हा कोथिंबीर टाकून मी बारीक करते. कोथिंबीर आता याच्यामध्ये नाही टाकत, पण याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. थंड झाला, आता बारीक करते याला. पूर्णपणे थंड झाला, त्याला बारीक करते. आता ठेवला आहे, पेटवला आहे आणि त्याच्यात कढई मांडून ते आपण जे आता भाजभूज केलं होतं ना सगळं, त्याच्यामध्येच आता मी तेल टाकलं आहे 4 परी. आता त्याच्यामध्ये आता तेल गरम झालं आहे, आता याच्यामध्ये मसाला टाकून राहिली मी.
आता एका वेळेसच पूर्ण भाजला, तुम्ही पाहिलाच होता, आता पाहत आहे. आता छान भाजून पण झालं होतं. तर चांगलं याला तेल सुटतपर्यंत छान पुन्हा एक वेळा थोडंसं भाजून टाकू आपण. भाजते मी सोप्या पद्धतीनं, गावरान पद्धतीनं. नेहमी मी जे पद्धत सांगते माझ्या पद्धतीनं मी बनवून तुम्हाला दाखवत आहे. आता याला छान मी नका परतून टाकून छान तेल सुटतपर्यंत भाजून टाकते. मैत्रिणींनो, आता हे छान तेल सुटतपर्यंत मी छान आता याला परतून टाकलाय, भाजून टाकलाय. हां, आता मी थोडंसं नाही का लाल तिखट टाकत आहे, आपलं घरचं घरगुती. हे काश्मीरी लाल तिखट आहे. हे धनेपूड आहे. हळद आहे. तर तुम्ही आपल्या चवीनुसार हळद, मीठ जे काही टाकायचं राहते ना ते आपल्या हिशोबानं टाकायचं. त्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकून राहिली. आता हे पूर्ण मिक्स करून छान हे करते. कारण आपण अगोदर नाही का मटणमध्ये 1 चम्मच मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे नाही का आपण जास्त मीठ नाही टाकू. 1 चम्मच टाकून राहिली मी थोडंसं. आपल्याला वाटल्यास नंतरही आपल्याला घेता येते मीठ वरून. आता हे छान परतून झालं, पहा तुम्हाला दिसतच असेल. आता कुकर खोलून राहिली. एक शिट्टी फक्त मी होऊ दिली, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकलं नव्हतं, तरी पण आता पाणी वगैरे थोडंसं सुटलं, पाहू शकता तुम्ही. आणि मटण पण किती छान शिजलं आहे पहा. हे पहा, पूर्ण एका शिट्टीनं पूर्ण शिजून गेला आहे. आणि त्याची वाफ नाही का मी जाऊ नाही दिली आहे, कारण त्याच्या वाफेमध्येच नाही का पुन्हा शिजलेलं आहे, त्याच्यामुळे छान शिजलं. पाणी सुटलेलं पाणी आहे फक्त याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये पूर्ण.
तुम्हाला कधी एखादी नाही शिजलं तर पुन्हा एक शिट्टी नाही का करू शकता. नाही शिजल्यास एक शिट्टी करू शकता तुम्ही, कारण नाही का जास्त नाही का शिट्ट्या होऊ नको द्या, कारण कधी कधी नाही का जास्त नाही का म्हणजे शिजायची पण भीती राहते. म्हणजे जास्त शिजल्यानंतर कसं नाही का चांगलं नाही वाटत, थोडंसं एकदम कमी जास्तही नाही पाहिजे, कमी शिजलं नाही पाहिजे नाही का. त्याच्यामुळे कसं थोडंसं आपल्या हिशोबानं शिजवायचं. नाही शिजलं एखाद्या वेळेस कोणतं मटण जठर वगैरे राहते त्याच्यामुळे नाही शिजत, तर आपण पुन्हा एक शिट्टी होऊन पाहून करायचं. त्याच्यामुळे कसं आपल्याला माहीत पडते, कारण आपण एक 4-5 शिट्ट्या होऊ दिल्या, एकदम जास्त शिजलं तर ते मग चांगलं नाही वाटणार ना. त्याच्यामुळे आता मी छान मिक्स केलं आहे. आम्ही ना का तिघासाठी बनवून राहिली मी, जास्त ग्रेव्ही रसा वगैरे काही करून नाही राहिली. ह्याच रशामध्येच ना का मी पूर्णपणे शिजवत आहे. थोडंसं लागल्यास टाकील पाणी म्हणा वाटल्यास. पाणी वाढवलं आहे, गरम पाणी टाकलं याच्यामध्ये, गरम पाणीच टाकायचं, कारण ना का याला ना का चांगलीच लवकर शिजते वगैरे, चांगला झाले शिजलीच आहे, पाहू शकता तुम्ही, पाहिलंच नाही तुम्ही. आता थोडंसं ना का 2 मिनटं छान याला उकळी येऊ देते मी, वरून सांबार वगैरे टाकते. पहा किती मस्त झाली. कमी वेळामध्ये आपण साहित्य आपलं मसाल्याचं सामान नाही का म्हणजे कसं एका वेळेस भाजलं आणि कुकरमध्ये एक दीड शीट आपल्या एका शिट्टीमध्ये वाफ त्याच्यामध्येच राहू दिली, त्याच्यामध्ये पण शिजलं, त्याच्यामुळे त्या लवकरात लवकर मटण शिजलं छानपैकी. आता याला 2 मिनटं नाही का असंच झाकून ठेवते थोडा वेळ. पहा मित्रांनो मैत्रिणींनो, आता मी गॅस बंद केला आत्ताच, थोडा वेळ झाला. तर आता हे ना का व्हिडिओ काढायसाठी तो तिकडे थोडासा गेला होता, त्याच्यामुळं नाही का मी गॅस बंद करून ठेवला होता. तर आता मी आता भाजी छान शिजली आहे. आता मी याच्यामध्ये नाही का सांबार टाकून राहिली. आता याला छान फिरवून टाकते, कारण मला नाही का व्हिडिओ काढता येत नाही, व्हिडिओ पण टाकता पण येत नाही. आणि आमच्याकडं नाही का कॅमेरा वगैरे काहीच नाही आहे. आम्ही मोबाईलमध्येच काढते व्हिडिओ, नंतर मोबाईलमधूनच व्हिडिओ टाकते, कारण त्याच्यामुळे आता व्हिडिओ कसा दिसते का दिसते त्या तुम्हाला माहीत. आता मी भाजी नाही का वाटीमध्ये काढत राहिली.
कारण मी आता आपली एवढी काही मी सुगरण वगैरे काहीच नाही. आता मला आवड आहे म्हणून मी आता असेच टाकत राहते कधी कधी व्हिडिओ. खूप काही सारे टाकतही नाही जास्त व्हिडिओ, पण असं एखाद्या वेळेस मी टाकत राहते व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा, सबस्क्राईब करा, कमेंट करत जा व्हिडिओला. फक्त मला आवड असल्यामुळे मी नाही का टाकून राहिली. मला आवडते कधी कधी टाकासाठी म्हणून मी टाकून राहिली. आता पहा, ही नाही का आपली भाजी आहे मटणची, मस्तपैकी झाली. तुम्हाला दाखवलीच होती मी कशी केली, का केली, बनवली. तर आता आपल्या चपात्या आहे, निंबू आहे, कांदा आहे. मीठ कमी वाटल्यास कधी पण मीठ थोडं कमीच टाकत जा, कारण मीठ जास्त झालं ना तर जेवण करणार नाही कोणी, त्याच्यामुळे मीठ वरतून घेता येते. पहा, अशा प्रकारे आता मटणची भाजी, भात, पोळी, कांदा, निंबू, भात वगैरे आहे, पण याचे ठेवला नाही मी भात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. असेच व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद.